पंचवटी कारंजा परिसरात रात्री 12:30 ते 1 वाजेच्या दरम्यान एका युवकाच्या डोक्यात पेवर ब्लॉक मारून खून करण्यात आला आहे. ऐन सणासुदीच्या काळात झालेल्या खुनामुळे संपूर्ण पंचवटी परिसर हादरला आहे. 20 दिवसात दुसरा खून झाल्याने पंचवटी परिसरात भीतीचे वातावरण पसरलेले आहे. सोमवार दिनांक 9 रोजी रात्री 12:30 ते 1 वाजेच्या दरम्यान म्हसरूळ परिसरात राहणाऱ्या अतुल सूर्यवंशी नामक युवकाची नरोत्तम भवन समोर असलेल्या रस्त्यावर काही अज्ञात संशयितांनी डोक्यात पेवर ब्लॉक मारून निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. पंचवटी पोलीस चौकीपासून हाकेच्या अंतरावर हा खून करण्यात आल्याने पोलिसांबद्दल नाराजी व्यक्त होत आहे. रात्रीची गस्त मोठ्या प्रमाणात वाढवण्याची गरज निर्माण झालेली आहे. खुनाच्या घटनेची माहिती मिळताच पंचवटी पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी हजर झाला. तसेच पंचनामा देखील करण्यात आला. फॉरेन्सिक पथकाने या ठिकाणी रक्ताचे नमुने घेत आजूबाजूला असलेल्या परिस्थितीजन्य पुरावे गोळा सादर केले. यावेळी पंचवटी कारंजा मालेगाव स्टँड परिसराकडून जाणारा रस्ता पोलिसांनी बंद केल्याने नागरिकांमध्ये अनेक चर्चांना ऊत आला होता. दरम्यान मोठ्या प्रमाणात या भागात रहदारी असते. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.